तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की 12 तारखेला अपंगाचे राहुटी आंदोलन होते, ते पण छत्रपती संभाजीनगर इथे होते आणि याचे मेन आयोजक होते शेख अनिस पत्रकार यांनी आयोजित केलं होतं. आणि ते आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये काय झालं, ते मंत्री काय म्हणाले, तेच आपण आज बघणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, प्रति अध्यक्ष अपंग जनता दल यांना सांगण्यात येते की नमस्कार, आपण आत्मसिद्ध करण्यात येते की आपला अपंग जनता दल या संघटनेच्या विविध मागणीबाबतचे निवेदन आज 12/7/2025 रोजी प्राप्त झाले. या निवेदनातील मागण्यासंदर्भात मंत्रालयात अधिवेशनात संपल्यानंतर बैठक लावण्यात येईल व त्यांच्याबाबत आपणास अवगत करण्यात येईल. कळावे. आपला प्रवीण चव्हाण, स्वीय सहाय्यक आहे, ते अपंग मंत्रालय यांचे मंत्री पण आहे. आणि तुम्ही तर बघू पण शकता, यांच्या घरासमोर 12 तारखेला हा मोर्चा होता. या मोर्चामध्ये विविध मागण्या होत्या, ज्या मागण्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे. तर तुम्हाला मागण्या माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघून घे जा. आणि मित्रांनो, ह्या मागण्या आता अधिवेशन जेव्हा खतम होणार तेव्हाच ह्या मागण्यामध्ये काय काय होणार, काय नाही होणार, तेव्हाच ते आपल्याला अधिवेशन खतम झाल्यानंतरच माहीत पडेल. आणि तुम्ही मोर्चा झाला त्यांचे फोटो व्हिडिओ सर्वच आहे, मी फोटो व्हिडिओ टाकत नाही, तर तुम्ही बघून घे जा. धन्यवाद मित्रांनो.